ST भाडेवाढ रद्द. या भ्रष्टाचारी ST खात्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी ST खात्याचं करायचं काय? ST भाडेवाढ रद्द. ST भाडेवाढ रद्द. ST भाडेवाढ रद्द. ST भाडेवाढ रद्द. ST भाडेवाढ रद्द.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. साहेब ठाकरे यांचा, युवा नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा.
ST भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द.
भ्रष्टाचारी ST महामंडळाचा.
गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा. एसटीची भाववाढ रद्द.
कशी नाही, कशी नाही, सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री. अरे हा बुलंदी आवाज कुणाचा? हा बुलंदी आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
भ्रष्टाचारी महामंडळाचा भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. या गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, परिवहन मंत्र्यांचं करायचं काय?
आंदोलन.
भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. या सरकारचं करायचं काय? या गोरगरीब जनतेला त्रास देणाऱ्या सरकारचं करायचं काय? भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. भाडेवाढ रद्द. या गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, या गोरगरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
बिलकुल, आज मराठवाड्यात आहे, उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे. आज मराठवाड्याने याचा पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं आहे.
दादा, 15% भाववाढ का अन्यायकारक वाटते तुम्हाला? 15% भाववाढ अन्यायकारक का वाटते? 15% भाववाढ.
हे पहा, 15% भाववाढ, भाडेवाढ ही अतिशय एका फटक्यात 15% भाडेवाढ कधी होत नसते. 2-5% पण ST सांगते ना प्रॉफिटमध्ये.
नाही रे बाबा, नाही. आता मी सुशील फक्त डोकं हलू नको.
आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगळ्या ठिकाणी वाटतंय, वेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं दाखवतंय.
हा भाऊ, तू डोकं हल्लं की ते
आणि मग ST साठी का सर्वसामान्य माणूसच ST न प्रवास करतो ना, याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात, मोठे अधिकारी प्रवास करतात, सर्वसामान्य माणूस या ST न प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे.
मुक्का मुक्का कर ना तू.
आज बाकीच्या योजना, बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय, जाहिरातीवर खर्च करताय, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता.
खाली मग
मला असं वाटतं ST ची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल, नाही तर ही सर्वसामान्य प्रवाशावर अन्याय.
त्यांच्यातच ताळमेळ नाही आहे या सगळ्या बाबत. कोणी भाडेवाढ चांगली म्हणतंय.
हे पहा, हेच मी माननीय परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं, त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाढ कोणी केली.
तुम्ही तिकडे का नाही यार तू तिथे का पाण्यात काय?
मग ताळमेळ सरकारमध्येच नाहीये,
वायर आहे माझं, वायर आहे म्हणून वायर आहे माझं, पडून गेलं.
मग त्यांनी ते अर्थमंत्री त्यांनी रद्द करावे.
सुशील हलू नको रे बाळा, आता काहीच नाही करू शकत मी त्याच्यामुळं.
सगळीकडे पूर्ण मराठवाड्यात आंदोलन होतंय, जालन्यात होतंय, नांदेडला होतंय, लातूरला होतंय, बीडला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय.
सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम फरक पडेल असं वाटतं का?
येते लोकशाही बोंब
हे
आणि
खाली घेणार भाऊ, चेहरा दिसाना.
पहा, जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही ती व्यक्त करतोय.
तुम्ही चालू नको रे, तुम्ही तिकडे मुक्का करणार
जनतेसाठी आमचा लढा आहे. सरकारचं जर कान बंद असेल, सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचा थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू शकतो.
सुशील खाली व्हाय यार थोडस.
आज हे STच्या बस स्थानकाचा रस्ता आम्ही अडवलेला आहे, उद्या हा रस्ता समोर अडवू आम्ही.
मागू सर पाठीवा आता मला काही दिसानाच यार. हे बाबा, हटका करा दादा.
यांच्यात
चला.
भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द. या भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द. या गरीब जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय? भाडेवाढ रद्द, भाडेवाढ
सिटी के अपोजिट स्टेशन भी आ रहे हो.